श्री स्वामी समर्थ. मी न्युमरॉलॉजिस्ट आहे, त्याप्रमाणे मी तुम्हाला ग्रहाची माहिती देत असते. आता मी जे सारखे 1 ते 9 अंक, 1 ते 9 अंक म्हणत असते ना न्युमरॉलॉजीमध्ये, तर त्या 1 ते 9 अंकाचा अर्थ कसा आहे, 1 म्हणजे सूर्य. जे काही तुमचा एक नंबर असेल जन्मतारखेमध्ये 1, 9, 1, 19, 28 अशा तारखेला जन्मलेल्या लोकांचा नंबर 1 असतो. 1 म्हणजे सूर्य. आता 2 तारीख, 2 तारीख म्हणजे आपण त्याला चंद्र म्हणतो. चंद्रामध्ये म्हणजे कसं, ज्यांची तारीख आहे 2, 11 अशा तारखेला जे जन्मलेत, 29 अशा तारखेला जे जन्मलेत त्यांचा नंबर 2 असतो. ते चंद्राचे असतात, शांत निर्मळ मनाचे, जास्त विचार करणारे असे लोक असतात. 3 नंबर म्हणजे कसा, गुरुचा अंक. गुरु म्हणजे बुद्धी, तुम्हाला शिकवणारा आपला आदरणीय माणूस. गुरुची ऊर्जा कशी असते, तुम्ही अतिशय हुशार असता, पण प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी व्हायला पाहिजे. तुम्ही शिकवता ते मनापासून शिकवता, तुम्ही लोकांना ज्ञान देता की त्या ज्ञानामधनं तुम्हाला पैसा मिळायला पाहिजे किंवा प्रसिद्धी मिळायला पाहिजे असं नाही, आपला माणूस पुढचा शिकला गेला पाहिजे हे तुमचं मत असतं. 3 नंबरची माणसं अतिशय हुशार असतात. 4 नंबर राहू. राहू म्हणजे कसं असतं, ज्यांची जन्मतारीख आहे 4, 22 अशा लोकांचा नंबर 4 येतो. राहू अतिशय डोक्यात विचार, नुसते विचारच, काम तर काही नाही, मी हे करणार, मी ते करणार, मला पुढं जायचं आहे, त्यासाठी असा पैसा कमवायचा, तसा पैसा कमवायचा, ही लोकं मला असे म्हणतात, एवढे विचार की नुसते ते विचारच डोक्यात असतात. अशा पद्धतीनं असतं. 5 म्हणजे बुध. बुध ग्रह कसा आहे, तुमची वाणीची देवता, जे काय तुम्ही बोलता तुमच्या जिभेवर सरस्वती नांदत असते, असे असतं ते. त्याच्यामुळं कसं असतं, बुधाचा म्हणजे तुम्ही हिरवा रंग असतो, जेवढं तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहाल तेवढं तुमचं खूप चांगलं होतं. 6 नंबर शुक्र. शुक्रग्रह म्हणजे तुमची माया, प्रसिद्धी, पैसा, लक्झरी ह्याचा अंक असतो हा. तुमच्याकडं पैसा, प्रसिद्धी, लक्झरी आली की तुम्हाला कसं ब्रँडेड कपडे लागतात सगळे, मग मला हे चांगलं पाहिजे, खाण्याच्यामध्ये चांगलं पाहिजे, राहण्याचं चांगलं पाहिजे, छानपैकी टॉप टिपपणा पाहिजे, अशा पद्धतीचं असतं. 7 नंबर केतू. केतू म्हणजे कसं, जाऊ दे तिकडं, लोक आपल्यापासून लांब जातात, काय करायचं आता, झालं आहे मग नकोच मला, नाही मिळत तर राहू दे, मग देवाच्या मार्गाला लागायचं, अशा पद्धतीने. एक तर लोकं बाहेर गेली की आपल्या देवाच्या मार्गाला लागतं, हा केतूचा 7 नंबरचा. त्याच्यानंतर नंतर आला 8 नंबर. 8 नंबर म्हणजे शनीचा. शनी म्हणजे न्यायदेवता. तुमचं कसं असतं, खूप कष्ट करायला लावतं तुम्हाला, खूप खूप खूप, म्हणजे एवढं तुम्हाला त्रास देऊन की नाही. आणि सगळ्यात जास्त पैसे कोण देतं तर शनी देतो.
मग तुम्ही कष्ट करण्याची तुमची तयारी कशी आहे, तुमची नियत कशी आहे, तुमचं वागणं कसं आहे, तुमचं लोकांच्या बरोबरचं संबंध कसे आहेत, ह्याचा सगळा न्यायनिवाडा शनी करत असतो. गेल्या जन्मीचा असेल, ह्या जन्मीचा असेल, दोन्ही जन्माचं ज्यांना मान्य असेल त्यांनी ऐकावं. मग ज्यांना होत असेल त्यांनी असा करतो, न्यायनिवाडा करतो. पण देताना तुम्हाला भरभरून जर प्रसिद्धी देत असेल, भरभरून जर पैसा देत असेल, समृद्धी देत असेल तर तो शनी देतो. मग कष्ट हे करावं लागतं, पण त्याच्यासाठी जे काय आपल्याला ज्यावेळेस तुमच्या जन्मतारखेमध्ये शनीचं नाव असतं, तेव्हा जेव्हा आपल्याला न्यूमरोलॉजीमध्ये नेम करेक्शन्स येतं, तर त्यावेळेस ती जवळजवळ त्याची साडेसाती संपलेली असते म्हणा किंवा त्याचा असर कमी व्हायला लागलेला असतो, म्हणून आपल्याला मार्ग सुचत असतात. त्याच्यानंतर राहिला 9 नंबर मंगळ. मंगळ म्हणजे सेनापती. सेनापती म्हणजे कसं, तुम्ही जिथल्या तिथं उत्तरं देणार, ताडकीपाड एक का दोन तुकडे. हे लोक आर्मीत असतात, लढायला म्हणा, नेव्हीमध्ये म्हणा, पोलीस म्हणा, अशा ठिकाणी असतात, कारण धडाडीची कामं करतात हे. ह्यांच्या एकदा जर हातात काम घेतलं तर ही माणसं सोडत नाही, पूर्ण केल्याशिवाय थांबत नाहीत. पण ह्या लोकांना राग पण एवढा येतो, कारण अग्नितत्वाची रास आहे, राग एवढा येतो की खूप येतो आणि तेवढाच खाली शांत होतो. ह्यांना खोटं चालत नाही. असे हे 9 नंबर आहेत. आणि अशा ह्या 9 नंबरसाठी मी पहिल्यांदा आज हा व्हिडिओ केलेला आहे. काही चुकला असेल तर माफ करा. श्री स्वामी समर्थ. मग मी नंतर जर व्यवस्थित असेल तर मी नंतर असेच थोडे थोडी माहिती देण्याची व्हिडिओ तुमच्या जे मी उपाय देते त्याच्याबरोबर असे टाकत जाईन. श्री स्वामी समर्थ.